श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले हिंदू पंचांगानुसार वर्षभरात असे अनेक योग आणि तिथी येतात जे शुभ असतात. यापैकी एक शुभ योग म्हणजेच गुरुपुष्यामृत योग. आपल्या हिंदू पंचांगानुसार या योगाचं विशेष महत्त्व असून या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी शुभ कार्य केली जातात. तसेच गुंतवणूक, नवीन व्यवसाय असेल किंवा सोने चांदी मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. घर खरेदी करण्यासाठी हा योग शुभ मानला जातो आणि त्यानुसार माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग हा 22 फेब्रुवारी 2024 रोजी येत आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये 22 फेब्रुवारी 2024 रोजी येत असलेल्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ही कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु ही वस्तू तुळशीला अर्पण केल्यानं लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर होणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व संकट, दारिद्र्य, विघ्न दूर होणार आहेत. आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. लक्ष्मी मातेचा वास आपल्या कुटुंबामध्ये राहणार आहे. आता अशी कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रात पुष्य नक्षत्राचे वर्णन देवतांनी केलेले नक्षत्र म्हणून केले गेले आहे. गुरुपुष्य योग खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. पुष्य हा नक्षत्रांचा राजा मानला जातो आणि म्हणूनच त्याची खरेदी विशेषतः फलदायी मानली जाते. या नक्षत्राला खरेदी करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. परंतु या दिवशी काही खास वस्तू जर आपण घरी आणल्या तर देवी लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी जर काही सेवा, काही जर उपाय केले तरी देखील आपल्यावरती लक्ष्मी मातेची सदैव कृपा राहते. आता या 22 फेब्रुवारी 2024 रोजी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आईनं सकाळी लवकर उठून घराचे साफसफाई करायची आहे. घरातील फरशी पुसत असताना चिमूटभर हळद या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि गोमूत्र असेल तर ते गोमूत्र यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्या घराची फरशी पुसून घ्यायची आहे, साफसफाई करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल, जी विघ्न असतील, संकट असतील तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर हळद ही भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय असल्यामुळं आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आंघोळ करत असताना घरातील सर्व सदस्यांनी या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, काळे तीळ आणि खडे मीठ टाकून स्नान करायचं आहे. त्याचबरोबर गंगाजल असेल तर ते देखील आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळायचं आहे. त्यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मीची, बृहस्पती देवांची विधिवत पूजा करायची आहे.
भगवान श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करत असताना याच्यावरती तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे आणि अर्पण करायचं आहे. आता हे तुळशीचं पान आपण आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता किंवा या गुरुवारी तोडलं तरी देखील चालेल. आणि हे असा हा नैवेद्य भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण केला तर भगवान श्रीहरी विष्णूंचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आपल्याला या ठिकाणी अर्पण करायच्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला या ठिकाणी म्हणजेच आपण भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो हा दिवा प्रज्वलित करत असताना तुम्ही कणकेचा करू शकता किंवा मातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. काही विशिष्ट तिथीला जर आपण असा दिवा जर प्रज्वलित केला तर आपल्याला त्याचं निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि त्यामुळेच आपल्याला असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्हाला जर असा दिवा प्रज्वलित करणार नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. परंतु हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप अवश्य घालायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद घालायची आहे, 2 लवंगा घालायच्या आहेत आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवसभर दिवा प्रज्वलित आपल्याला या देवी देवतांजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपल्या तुळशी मातेजवळ जायचं आहे, तिथं देखील आपल्याला पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा करत असताना आपल्याला या गुरुवारच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. आपल्याकडे जर गंगाजल असेल तर ते अर्पण करू शकता किंवा कोणतंही पवित्र जल आपल्याला अर्पण करण्यासाठी घ्यायचं आहे. आणि या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडंसं म्हणजेच एक चमच्याभर दूध घालायचं आहे. हे दूध घालत असताना तुम्ही गाईचं घातलं तर अतिशय उत्तम, गाईचं नसेल तर तुम्ही कोणतंही इतर दूध घालू शकता. आणि त्यानंतर हे पाणी म्हणजेच हे जल घेतलेलं आहे तर हे जल आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. यामध्ये या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर अक्षदा देखील टाकायच्या आहेत आणि असे हे पाणी आपल्याला हे जल तुळशीला अर्पण करायचं आहे. आता हे अर्पण करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे आणि अगदी हळूहळू हळू हे पाणी अर्पण करायचं आहे आणि या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मातेला, तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्या घराच्या भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुळशी मातेजवळ आपल्याला एक पानाचा विडा ठेवायचा आहे. हा विडा ठेवत असताना या विड्यावरती आपल्याला 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर या पानाच्या विड्याची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, धूपदीप दाखवायचा आहे. विधिवत या पानाची विड्याची पूजा करायची आहे तुळशी मातेप्रमाणे. त्यानंतर पुन्हा एकदा तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळ आपल्याला जप करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला, प्रार्थना करायची आहे. आपल्यावरची सर्व संकट, आपल्या मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी, आपल्या पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये जर काही वादविवाद असतील, भांडणं असतील, कलह असतील, कोणते दोष असतील, घरामध्ये जर सतत आजारपण असेल, जे काही तुमच्या मनामध्ये असेल तर ते तुळशी मातेजवळ आपल्याला बोलून दाखवायचं आहे. तुम्ही जर या दिवशी भगवान श्री विष्णूंची मनापासून सेवा केली, उपासना केली तर माता लक्ष्मी तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास हा नेहमी असतो. त्यामुळे तुम्हाला अगदी मनापासून ही सेवा करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय अशा प्रकारे करायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला गोमातेची सेवा अवश्य करायची आहे. आपल्या जवळच असणाऱ्या गोशाळेत जाऊन किंवा जवळपासच्या गाईला जाऊन आपल्याला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, चण्याची डाळ खाऊ घालायची आहे, याबरोबर एक चपाती देखील खाऊ घालायची आहे. हे सर्व खायला घालत असताना आपल्या हाताने खाऊ घालायचे आहे. जर तुमचा गायीनं हात चाटला तर तुमच्याकडून कळत न कळत जी झालेली असतील पापं तर ती सर्व दूर होण्यास मदत होणार आहे. तसेच तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती 33 कोटी देवी देवतांचा कृपाशीर्वाद राहणार आहे. त्यांच्या कृपेने तुमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. तसेच माता लक्ष्मीचं जरी जवळ मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील तुम्हाला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. जर तुमच्या घराच्या जवळ औदुंबराचं झाड असेल तर या दिवशी औदुंबराच्या झाडाला, केळीच्या झाडाला अवश्य पाणी घालायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण तुळशी मातेची पूजा केली तर त्याप्रमाणेच आपल्याला औदुंबराची तसेच केळीच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. तिथं देखील भगवान श्री विष्णूंचा वास असतो. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची देखील तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. तुमच्याकडून जितकी जास्त होईल तितकी सेवा या दिवशी तुम्हाला करायची आहे. जितकी तुम्ही जास्त सेवा कराल तितके जास्त लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरामध्ये नेहमी राहील. कृपाशीर्वाद तुमच्या कुटुंबावर तिचा सदैव राहील आणि तिच्या कृपेनं तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होईल, प्रगती होईल. सर्व समस्या अडचणी या मातेच्या कृपेनं दूर होण्यास मदत होईल. त्यामुळे तुम्हाला या दिवशी दिवसभर माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं, जप करायचं आहे. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला पुन्हा एकदा तुळशी मातेजवळ जायचं आहे. तुळशी मातेजवळ आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कणकेचा किंवा मातीचा दिवा या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. जर नसेल तरच तुम्ही इतर धातूंचा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर सांगितल्याप्रमाणे देशी गाईचं तूप घालायचं आहे, 2 लवंगा घालायच्या आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि पिवळी मोहरी जी असते आपल्या घरामध्ये तर ती पिवळी मोहरी आपल्याला यामध्ये थोडीशी टाकायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथं देखील आपल्याला अशाच प्रकारचे 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत.
त्यानंतर पुन्हा एकदा तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पुन्हा एकदा आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. भगवान श्री हरिविष्णूंचं जास्तीत जास्त वेळा नामस्मरण करायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर तुळशी मातेला जर या दिवशी हे जे जल अर्पण केलं आणि या जलामध्ये जर दूध अर्पण केलं जलाबरोबर, तर तुमच्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होणार आहे. यामध्ये आपल्याला या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि अक्षदा, त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला दूध हे अवश्य घालायचं आहे. आणि हेच पाणी आपल्याला गुरुवारी तसेच प्रत्येक गुरुवारी तुम्ही अशा प्रकारचे हे जल या तुळशी मातेला अवश्य अर्पण करायचं आहे. आणि भगवान श्री हरी विष्णूंचं तुळशी मातेचं जर तुम्हाला एखादा जर मंत्र येत असेल तर तो तुम्ही मंत्र जप करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये येऊन आपल्याला लक्ष्मी मातेसमोर भगवान श्री हरी विष्णूंसमोर बसून श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण अवश्य या दिवशी करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, फलश्रुती करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे, शक्यतो 108 वेळा करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. ह्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर अवश्य जाळायचा आहे. हा भीमसेनी कापूर जाळत असताना यावरती आपल्याला 2 तमालपत्राची पानं ठेवायची आहेत आणि चिमूटभर याच्यावर हळद टाकायची आहे. आणि हे भीमसेनी कापूर आणि हे तमालपत्र आपल्याला जाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि लक्ष्मी माता या भीमसेनी कापराच्या वासामुळे, सुगंधामुळे आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे. आणि लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता अशा प्रकारे हे जाळून झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे दुसरा दिवस येतोय शुक्रवार, हा वार लक्ष्मी मातेला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण जो पानाचा विडा ठेवलेला आहे तर त्या पानाच्या विड्यावरचे ते 1 रुपयाचं नाणं, त्या 2 लवंग आणि सुपारी आपल्याला घ्यायची आहे. पान हे वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे किंवा आपल्या झाडाच्या कुंडीमध्ये जरी ते टाकलं खाऊचं पान तरी देखील चालेल. आणि हे जे 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि ह्या 2 लवंग आहेत तर त्या तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा एखादं लाल रंगाचं कापड घ्यायचे, पोटली तयार करायची, यामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि ही पोटली तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुमचं धनधान्य पैसा ठेवत असाल, मौल्यवान वस्तू ज्या ठिकाणी ठेवत असाल तर त्या ठिकाणी ठेवू शकता. आणि ज्या वेळेला तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल, मग मुलांच्या शिक्षणासंबंधित असेल किंवा व्यवसाय संबंधित असेल, नोकरी संबंधित असेल किंवा एखादं कुठलंच काम तुमचं पूर्णत्वास जात नसेल तर त्या ठिकाणी जात असताना यामधील जे सुपारी आहे आणि 2 लवंग आहेत तर त्या तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत, पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत. आणि तुमचं ते काम झाल्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर पुन्हा एकदा ज्या ठिकाणी आपण हे वस्तू ठेवलेले आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवून द्यायचे आहे. परंतु मी सांगितल्याप्रमाणे कोणतीही सेवा करत असताना ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे.
त्याचबरोबर नुसती सेवा आणि उपाय करून चालणार नाही, तर कोणतंही काम करत असताना त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. तर अशा प्रकारे आपल्या याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.